नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हे बघा आज काय बनलं आहे बेत. आज आहे मटण रस्सा, गावरान पद्धतीत केलेलं मटणाचं कालवण. चला तर बघूया काय लागतंय. तर मी घेतलं आहे हे मटण आहे 1 किलो. स्वच्छ धुवून असं मी ठेवलंय ते, 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे मसाल्यासाठी आपण घेणार आहोत आलं आणि लसूण आणि हिरवी कोथिंबीर. हे आपण मटण शिजताना वापरणार आहोत. तर ही अशी पेस्ट करून घ्यायची. तर आपण आता शिजायला लावूया. त्यासाठी मी घेतलाय तेलामध्ये कांदा घातला आहे एक बारीक कापून. कांदा चांगला लाल झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा, त्यालाही परतून घ्यायचं आणि हा ग्रीन मसाला घालायचा जो आलं लसूण आणि कोथिंबीरचा आहे. हा मटण शिजताना घातला ना तर मटणाला चांगली टेस्ट येते आणि छानही लागतं मटण. ह्याला चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत 3-4 मिनिटं. चांगलं तेल सुटल्यानंतर हळद थोडीशी घालायची, परत थोडं परतून. हे बघा आपला मसाला पूर्ण शिजलाय, आता तेल सुटलेलं आहे. तर आपण त्यामध्ये आता मटण घालूया. मटणाला सगळीकडे लागला पाहिजे आलं लसूणची पेस्टचा मसाला. हे बघा थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया, 1 चमचाभर मीठ. यालाही आता आपण मस्त 4-5 मिनिटं परतून घ्यायचं की तो मसाला सगळा त्याला लागला पाहिजे. छान असं परतून घ्यायचं. आणि काय हवं, एक तांब्याभर पाणी टाकलंय मी, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार टाका. तर हे बघा आता आपण याला झाकण लावून आहे ना शिजायला ठेवूया. 3 शिट्ट्या द्यायच्या आणि 5 मिनिटं स्लो गॅसवर ठेवायचं, तर मस्त शिजून निघतं लगेच. तर हे मसाले घेतले आहेत काही खडे मसाले, खसखस, धने आणि एक मोठा कांदा घेतला आहे मी उभा चिरून, आणि ह्या काश्मीरी मिरच्या आणि थोड्याशा तिखट मिरच्या 7 ते 8. तर आपण आता एक कांदा परतून घेऊया. कांदा लाल व्हायला आला की त्यामध्ये आपण खोबरं घालूया. सुकं खोबरं आहे, चांगलं परतून घ्यायचं त्यालाही. लालसर झालं की त्यामध्ये आता मिरच्या परतून घेऊया.
मिरच्या परतून झाल्या की त्यामध्ये आपण आता ते खडे मसाले घालूया. खडे मसाले शेवटी घालायचे म्हणजे जळत नाहीत. छान असं परतून घ्यायचं. आणि जसं मी नेहमी बोलते तसं की फ्रेश मसाला केला असा मिरच्या दळून की कालवणाची टेस्ट काय वेगळीच असते. तर तुम्हीही ट्राय करा. आता आपण याला थंड व्हायला ठेवूया. हे बघा, थंड झाल्यानंतर अशी पेस्ट करायची. तोपर्यंत आपल्या इकडे मटण छान शिजलं आहे बघा तुम्ही. आता आपण आहे ना थोडंसं सूप काढून घेऊया. सूप पण प्यायला चांगलं असतं मटणचं. तर मी काढून ठेवते थोडं. तर आता कालवणाची तयारी. तर त्यासाठी मी एक छोटा कांदा घेतला आहे. त्याच पॅनमध्ये मी घेतला आहे करायला. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण हा भाजलेला मसाला आहे ना तो परतून घेऊया. छान त्याला परतून घ्यायचा. तर आपण भाजलेला मसाला आहे तर तो पटकन होणार आहे, पण तरीही चांगला परतून घ्यायचा. हे बघा, असा छान परतला गेला पाहिजे. काय मस्त सुगंध सुटलाय बघा मसाल्याचा. आता त्यामध्ये आपण शिजलेलं मटण घालूया. तुम्हाला कसं पातळ हवंय, घट्ट हवंय तसं तुम्ही पाणी वापरा. थोडंसं मीठ, आधी आपण मीठ वापरलेलं आहे त्यामुळे थोडंच घालायचं. हे बघा, छान झालंय. आता 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. छान त्याला मसाल्याला मटणाला एकत्र चांगलं उकळी येऊन द्यायची. हे बघा, छान तरी आली आहे आणि दिसतंय पण कसलं गावरान मटण. तुम्हीही ट्राय करून बघा. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.